बुलढाण्यातून अकरावीच्या ॲडमिशन संदर्भातली प्रचंड गोंधळ शिक्षण मंडळानं घातलेला आहे. बुलढाण्यामध्ये अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशात हा गोंधळ घालण्यात आलाय. पहिल्याच दिवशी शिक्षण मंडळाची वेबसाईट क्रॅश झाली आहे. वेबसाईट क्रॅश झाली आहे, त्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. पहिल्याच दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात गोंधळ होतोय, त्यामुळे ॲडमिशन होणार तरी कधी असा प्रश्न या विद्यार्थ्यांना पडलाय. बुलढाण्यामधली ही परिस्थिती आहे. शिक्षण मंडळाकडून हा गोंधळ घालण्यात आलाय. बातमी संभाजीनगरमधून. सिडकोमध्ये संसारोपयोगी साहित्य मिळवण्यासाठी कामगार महिलांची मोठी गर्दी झाली आहे. इमारत बांधकाम कामगार कल्याण वाचवा समितीनं प्रत्येक कुटुंबाला संसारोपयोगी साहित्य भांडी मिळतात, ती मिळवण्यासाठी नोंदणी आणि केवायसी करण्यासाठी पहाटेपासूनच महिला मोठ्या संख्येनं रांगा लावून आहेत. मंत्री अतुल सावे यांच्या वतीनं कामगार आणि गरीब महिलांना भांडी कुंडी आणि संसारोपयोगी साहित्य मिळावं यासाठी नोंदणी सुरू आहे. आणि या नोंदणीसाठी पहाटेपासून महिलांनी इथे गर्दी केली आणि प्रचंड गोंधळ या ठिकाणी उडालेला दिसतोय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडे. माधव, काय हा सगळा नेमका प्रकार आहे? इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, पण पोलीस प्रशासनाचं इथे लक्ष नाही आहे का?
सुवर्ण कामगार कल्याण विभागाच्या वतीनं बांधकाम आणि इतर कामगार कल्याणच्या वतीनं त्या कामगारांना संसारोपयोगी साहित्य किट दिले जाते, ज्यामध्ये भांडी आहेत आणि इतर संसारासाठी साहित्य आहे. ते साहित्य देण्यासाठी ह्या सगळ्या नोंदणीची रांग आहे. पहाटेपासून या सगळ्या गरीब कामगार महिला या रांगेमध्ये आहेत. जवळपास अर्ध्या किलोमीटर अंतराहून अधिक ही रांग आहे आणि प्रत्येक महिला आता इथे वाद घालतायत की आमचा नंबर अगोदर होता तो नंतर का आला, आणि अशाच पद्धतीनं या सगळ्या महिला लहान लहान लेकरं सोबत घेऊन घरून पहाटे इथे येऊन थांबलेल्या आहेत. एक तर कामगार कल्याण विभागाच्या वतीनं प्रत्येक महिला कामगारांना भांडी कुंडी दिली जाते, त्याची किंमत जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये आहे आणि ती मोफत दिली जाते. त्यासाठी सुरुवातीला नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यानंतर त्याची केवायसी होते आणि केवायसी झाल्यानंतर त्या भांडी कुंडीचं वापर म्हणजे वाटप केलं जातं. अतुल सावे यांच्या कार्यालयाच्या वतीनं यांची केवळ आता सध्या केवायसी आणि नोंदणी केली जाते आणि त्यांना प्रत्यक्ष घरामध्ये जाऊन ही भांडी कुंडी दिली जाणार आहे. पण आज सकाळपासूनच पंधरा हजारहून अधिक महिला या रांगेमध्ये उभ्या आहेत आणि त्यामुळे इथं मोठा बोजवारा उडालेला आहे. कर्मचारी संख्या त्याचबरोबर कार्यकर्त्यांची संख्या खूप कमी आहे आणि सोबतच काही वेळापूर्वी इथं लाईट गेलेली आहे. कामगार कल्याण विभागाचे कर्मचारी तिथं नोंदणी करतायत, केवायसी करतायत, मात्र ती यंत्रणा अपुरी आहे आणि महिलांची संख्या जास्त आहे आणि त्यामुळे हा गोंधळ उडालेला आहे. त्यामुळे महिला अनेक वाद घालतायत.
संख्या अधुरी आहे हे स्पष्ट दिसतंय.
मोठा गोंधळ त्यामुळे इथे उडालेला आहे. कुठलंही नियोजन करण्यात आलं नव्हतं आणि त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. धन्यवाद माधव संपूर्ण माहितीसाठी. तर या दृश्यांवरूनच लक्षात येत आहे हजारो महिलांची गर्दी आणि कर्मचारी मात्र अगदी बोटावर मोजकी मोजण्या इतकी. तर कुठलंही नियोजन प्रशासनानं केलं नव्हतं, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली आहे. बातमी आहे पावसाबाबतची. मुसळधार पावसानं काल पुण्याची अक्षरशः दाणादाण उडवली. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं होतं. पुणे महापालिकेच्या कारभाराचा निषेध करण्यासाठी एका पठ्ठ्यानं चक्क पुण्याच्या रस्त्यावर होडी चालवली. शरद पवार गटाचे पदाधिकारी गजेंद्र मोरेंनी साचलेल्या या पाण्यात होडी चालवत पुणे महापालिकेचा निषेध केला. या अनोख्या आंदोलनाची सध्या पुण्यात जोरदार चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे कोल्हापूरच्या पंचगंगेत प्रदूषण वाढत चाललंय. पंचगंगेचं नदीपात्र पूर्णतः फेसाळलंय. प्रदूषण आणि दुर्गंधीत वाढ झालेली आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात फेस या पाण्यात दिसतोय. प्रदूषणामुळे जलचरांचं अस्तित्वही धोक्यात आलेलं आहे. पंचगंगेतलं प्रदूषण वाढण्याची ही काही पहिली वेळ नाहीये, मात्र प्रशासनाकडून लक्ष दिलं जात नाहीये. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ करतंय काय असा सवाल यामुळे उपस्थित होतोय. नंतर एक मोठी बातमी येते छत्तीसगडमधून. छत्तीसगडमध्ये तीसहून अधिक नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे, ज्यात तीसहून अधिक नक्षलवादी ठार झालेत. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर सुरक्षा दलाने ब्लॅक फॉरेस्ट ही नक्षलवाद विरोधी मोठी मोहीम हाती घेतलेली आहे. त्या अंतर्गत हे मोठं यश आलंय. एका महिन्यापेक्षा कमी कालावधीत ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट अंतर्गत तीस नक्षलवाद्यांचा खात्मा छत्तीसगड नारायणपूरमध्ये करण्यात आलाय. बातमी आहे युट्यूबर ज्योती मल्होत्राबाबतची. युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या गद्दारीचे एक एक पुरावे आता समोर येत आहेत. ज्योती मल्होत्रानं I S आयशी संबंधांची कबुली दिली आहे. पाकिस्तानला देशविरोधात माहिती पुरवल्याची कबुली तिनं दिली आहे. पाकिस्तानात अली हसननं I S I अधिकाऱ्यांशी भेट घालून दिल्याचं सुद्धा तिनं मान्य केलंय.
ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात आपण ज्योतीचा कबुलीनामा. काय कबुली ज्योतीनं दिली आहे बघूयात आपण. पाकिस्तानात अली हसननं तिची I S I अधिकाऱ्यांशी भेट घालून दिली होती. I S I agent शाकीरसोबत भेट घातलेली. शाकीरचा नंबर जट रंधवा नावानं तिनं सेव्ह केला होता. शाकीरशी वारंवार चॅटमधून देशविरोधातली माहिती ती देत होती. दानिशच्या मदतीनं पाकिस्तानात दोन फेऱ्याही तिनं मारल्या होत्या. व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामद्वारे सतत ती सर्वांच्या संपर्कात राहिली. दिल्लीतल्या पाकिस्तान उच्चायुक्तालयाचा अधिकारी दानिशला अनेक वेळा ती भेटली. तर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या युट्यूबर ज्योती मल्होत्राचं आणखी एक नवं चॅट समोर आलेलं आहे. पाकिस्तानी गुप्तचर गुप्तचर संस्थेचा अधिकारी अली हसन याच्यासोबतचं ते व्हॉट्सॲप चॅट आहे. ज्योती मल्होत्राचं अली हसनसोबतचं व्हॉट्सॲप चॅट समोर आलेलं आहे. या व्हॉट्सॲपमध्ये तिनं शादी पाकिस्तान में करवा दो असं म्हटलेलं आहे. तर याच गद्दार ज्योतीच्या काळ्या कारनाम्यांची डायरीच पोलिसांच्या हाती लागली. या डायरीत नेमकं काय आहे, ज्योतीचा भारतविरोधी प्लॅन नेमका काय होता, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
ज्योतीच्या डायरीतून धक्कादायक खुलासे. ज्योतीचे I S I अधिकाऱ्यांशी कोडवर्डमध्ये चॅटिंग. ज्योतीच्या व्हिडिओचा नवा पॅटर्न उघड. गद्दार युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर आता ज्योतीचं I S I सोबत असणारं हेरगिरीचं नेटवर्क समोर आलंय. सूत्रांनुसार ज्योती व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाकिस्तानी एजंट अली हसन सोबत बोलायची आणि त्यात कोडवर्डचा वापर करायची. या चॅटिंगमध्ये I S I अधिकारी अटारी बॉर्डरबद्दलची गुप्त माहिती ज्योतीकडून घेत असल्याचं समोर आलेलं आहे.
जब आप गए थे अटारी, वहां प्रोटोकॉल किस किस को मिला था?
किसको मिला? मुझे तो मिला नहीं.
It mean कोई अंडरकवर पर्सन हो जैसे, यार पता चल जाता है देखकर. आपको कैसे निकलना था या उसको अंदर लेकर आना था, it's my matter. उसको अंदर गुरुद्वारे में ले आना था, आपने रूम में दोनों को बैठा देना था. अभी लगे रहो.
नहीं, इतने पागल थोड़ी ना थे वो.
तपास यंत्रणा ज्योतीच्या यूट्यूब चॅनलवरच्या पाकिस्तानसह शेजारील देशांच्या तिच्या व्हिडिओंचा तपास करत आहे. त्यात पोलिसांच्या हाती ज्योतीची डायरीही लागली. या डायरीत ज्योतीनं अनेक गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. याच डायरीत इंडोनेशिया बाली ट्रिपच्या खर्चाचा उल्लेख आहे.
यात पाकमधील अनेक किस्सेही तिनं लिहिलेले आहेत. त्यामुळे ज्योतीच्या पाकिस्तान, चीन, बांगलादेश, Indonesia, Dubai, Thailand, Nepal, Bhutan या दौऱ्यातील व्हिडिओचाही तपास सुरू झालाय. या व्हिडिओमधून एक नवा पॅटर्न समोर आलाय. ज्योती व्हिडिओतून वारंवार आस्तिक असल्याचा दावा करते. व्हिडिओमध्ये धार्मिक स्थळांची माहिती कमी, व्हिडिओत देशांच्या सीमेबाबत माहिती सर्वाधिक, व्हिडिओत सीमेवर तैनात सुरक्षा रक्षकांबाबत अधिक माहिती. अफगाणिस्तान सीमेवरील व्हिडिओतून हा पॅटर्न उघड. गद्दार ज्योती सध्या पोलिसांच्या ताब्यात असून तिच्या मोबाईलची आणि इतर साधनांची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. तपास यंत्रणा ज्योतीसोबत I S आयच्या नेटवर्कमध्ये कोण कोण सहभागी आहे हे जाणून घेण्याचा आता प्रयत्न करतायत. पाकिस्तान गुप्तहेरांच्या नेटवर्कमध्ये ज्योती एकटी सहभागी नसून तिच्यासोबत एक टोळी सक्रिय असल्याची शक्यता तपास यंत्रणांनी व्यक्त केलेली आहे. देशातील अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या आणि इन्फ्लुएन्सर्सच्या नावाखाली आपल्याच देशासोबत गद्दारी करणाऱ्या ज्योतीसारख्या घरभेद्यांना आता चांगलाच धडा शिकवणं गरजेचं आहे. Bureau report, Saam T V Marathi.
यानंतर नाशिकमधून एक धक्कादायक बातमी येते. आदिवासी विकास महामंडळामार्फत खरेदी करण्यात येत असलेलं धान राईस मिल ऐवजी सुरगाणा मार्गे गुजरातमध्ये विक्री करून त्याचा अपहार होत असल्याचं महामंडळाच्या चौकशी अहवालात समोर आलंय. त्यामुळे महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक तथा आदिवासी आयुक्त लीना बनसोड यांनी या प्रकरणी सिन्नरमधल्या रेणुका राईस मिलचे मालक राहुल भागवत आणि वाहन चालक वाहन मालक सौरभ राऊत यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेत. सोबतच राईस मिल बरोबरचा करारनामा रद्द करून ठेकेदाराची बँक गॅरंटी जप्त करण्यासह त्याला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
अठ्ठावीस तारखेच्या संदर्भातली जी तक्रार होती त्याविषयी नाही, परंतु त्याच्या आधी काही अशा प्रकारच्या घटना घडल्या असल्याचे त्यांना लक्षात आलेले आहे आणि ह्याची पुन्हा अधिकची चौकशी करणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे पण सकृतदर्शनी जे संबंधित मिल ओनर आहेत तर त्यांच्यावरती आणि जे ट्रान्सपोर्टर आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत.
नंतर बातमी यवतमाळमधून. चौसाळा जंगलात पंधरा मे रोजी एक मृतदेह आढळल्यामुळे खळबळ उडाली होती. त्या मृतदेहामागचं गूढ उकळण्यात यवतमाळ पोलिसांना यश आलंय. पोलीस तपासात धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. मुख्याध्यापक पत्नीनंच पतीला विष देऊन त्याचा खून केला आणि विद्यार्थ्यांच्या मदती मदतीनं मृतदेह जंगल परिसरात जाळून टाकल्याची माहिती पुढे आली आहे. फोटोतील शर्ट आणि मृतदेहाजवळील कापडाचा तुकडासारखा असल्यानं या खुनाचा उलगडा झालाय.
शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्या खून करून त्याचा मृतदेह विल्हा विल्हेवाट लावून तिने ठरवलं. आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर इसम, विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यांना अधिक विचारपूस केली, त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रम उलगडून दाखवला. अशा प्रकारे हा अत्यंत गुंता गुंतागुंतीचा जो गुन्हा होता हा उघडकीस झालेला आहे.
आता बातम्या बघणार आहोत पावसाबाबतच्या. आज मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. संध्याकाळच्या सुमाराला मुंबईच्या उपनगरात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. कालच्या मुसळधार पावसानंतर आज पुन्हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मान्सूनपूर्व पावसानं मुंबई आणि पुण्याला चांगलंच झोडपलंय. मुंबईतील अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला, तर पुण्यातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचं दिसलं. अवकाळी पावसामुळे पुण्यात स्वारगेट एस टी स्टँडमध्ये पाणीच पाणी साचलं होतं. दरम्यान एस टी स्टँडवर वीज पुरवठाही खंडित झाला. अशा परिस्थितीत अंधारातच प्रवाशांना वाट काढत बसपर्यंत पोहोचावं लागलं.
ठराविक एरिया नाही आहेत कुठले.
पुण्याच्या बाणेरमध्ये मुंबई बंगळुरू महामार्गाजवळच्या पॅन कार्ड क्लब रस्ता पाण्याखाली गेला होता. काल संध्याकाळच्या पावसानं रस्त्याची नदी झाली होती, त्यामुळे अनेक गाड्याही बंद पडल्या होत्या. पुण्यात येरवडा आणि कल्याणी नगर भागामध्ये काल रात्री जोरदार पावसामुळे रस्त्यावर पाण्याचे पाण्याची डबकी साचली होती. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. अनेक वाहन चालक विरुद्ध दिशेनं वाहन चालवताना दिसत आहेत. रस्त्यावर अजूनही पाणी मोठ्या प्रमाणात जमलेलं आहे. मनमाडमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यरात्री पावसानं हजेरी लावली. सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे खरीपाच्या कामांना मात्र उशीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. रात्रभराच्या विश्रांतीनंतर सकाळी पावसाला सुरुवात झाली. जिल्ह्याच्या बहुतांश भागात रिपरिप पाहायला मिळते. काल संध्याकाळपासून काही भागात विद्युत पुरवठाही खंडित झाला, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होती. पावसामुळे शेतकऱ्यांची मान्सूनपूर्व कामही खोळंबली. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत पावसाचा धुमाकूळ सुरूच आहे. या पावसामुळे शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचले, तर काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. अवकाळी पावसातच बिकट परिस्थिती निर्माण झाली. हिंगोलीत ऐन उन्हाळ्यात रस्त्याच्या कडेला पावसाचं पाणी साचलं. हिंगोलीचा कळमनुरीच्या भागात रस्त्याची वाहतूक विस्कळीत झाली होती. काही भागांमध्ये ओढ्यांना देखील पूर आलाय.
सांगलीत संभाव्य पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक संपन्न झाली. पावसाळ्यापूर्वीच्या कामांना आता वेग आलाय. नवी मुंबईत काल रात्री मुसळधार पाऊस बरसलाय. वादळी वाऱ्यांमुळे नवी मुंबईतलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. इथलं एपीएमसी मार्केट पूर्णतः जलमय झालेलं. राज्यात वीज पडून चार जणांचा मृत्यू झाला. विविध जिल्ह्यांमध्ये काल वादळी पावसानं दाणादाण उडवली. परभणी, राहुरी, वर्धा, नाशिकमध्ये या घटना घडल्यात. धोंडीराम हलबुर्गे, राहुल पठारे, बळीराम पसाके, रवींद्र बोडके अशी मृतांची नावे आहेत. अनेक ठिकाणी पशुधनाची हानी झाली. छतांवरील पत्रे, झाडं उन्मळून पडली आहेत. फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. पुण्याच्या वारजे परिसरात विजेचा धक्का बसून एका दहा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रामनगर भागामध्ये संध्याकाळी सुमारे पावणे सहाच्या सुमाराला ही दुर्घटना घडली. मयंक प्रदीप आडगळे असं या मृत बालकाचं नाव. मराठवाड्यात गेल्या सतरा दिवसात वीज पडून सत्तावीस जणांचा मृत्यू झाला तर तीनशे एक्क्याण्णव जनावरं दगावली आहेत. यामुळे चार हजाराहून अधिक हेक्टरवरील उन्हाळी पिकं आणि बागायती पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीमुळे बळीराजा मेटाकुटीला आलाय. वर्ध्यात समुद्रपूर तालुक्यातील वडगावमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. काही घरांवरील छप्पर उडाल्यानं नुकसान झाल्याची माहिती आहे. घरांमध्ये पाणी शिरल्यानं जीवनावश्यक वस्तूंचंही नुकसान झालंय. काही गोठ्यांवरील पत्रे उडाल्यानं वैरण भिजले. नाशिक जिल्ह्याला पुन्हा अवकाळीचा तडाखा बसलाय. सिन्नर तालुक्यातील शेती पिकांना वादळी वारा आणि पावसाचा मोठा फटका बसलाय. वीज पडून एकाचा मृत्यू झाला तर जिल्ह्यात पाच दिवसात अवकाळीचा हा चौथा बळी आहे. पश्चिम विदर्भात अवकाळीचा कहर पाहायला मिळतोय. गेल्या अठरा दिवसात पश्चिम विदर्भात तब्बल दोनशे शहात्तर गावात अवकाळी पाऊस झाला. यामध्ये सात जणांचा मृत्यू झाला. यात सातशे एकाहत्तर घरांची पडझड झाली. बारा हजार दोनशे एकोणसत्तर हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. पंच्याण्णव जनावरं दगावलीत. पावसामुळे संत्रा, कांदा, पपई, केळी, ज्वारी, भुईमुगसह इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसानं दाणादाण उडवून दिली. फळबागांचं शेडनेट, झाडं, कच्ची घरं, विजेचे खांब जमीनदोस्त झालेत. पैठण तालुक्यातल्या पाचोड परिसरात वडजी हर्षी शिवारामध्ये चक्रीवादळ आणि मुसळधार पाऊस झालाय. मोसंबीच्या बागांचं डाळिंब, पपईच्या बागा, उन्हाळी बाजरीचं पीक उद्ध्वस्त झालंय.
अवकाळी पावसानं वाशिममध्ये शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलाय. अवकाळी पावसानं काढून ठेवलेल्या पिकांचं नुकसान झालंय, तर भुईमुगाला जमिनीतच अंकुर फुटलेत. वाशिम जिल्ह्यामध्ये परिपक्व झालेला भुईमुग काढण्यास अवकाळी पावसामुळे उशीर झाला आणि त्यात जमिनीतच शेंगेला अंकुर फुटू लागलेत. पंढरपुरात फळबागांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे डाळिंब, पेरू, आंबा यासह इतर फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आतापर्यंत एकशे पंधरा शेतकऱ्यांचं पासष्ट हेक्टर क्षेत्रावरील फळबागांचं नुकसान झालंय. वर्धा जिल्ह्यात सेलू तालुक्यातील तळोदी शिवारात वीज पडून व्यक्ती एका व्यक्तीचा मृत्यू झाला. चाणकी शिवारात वीज पडून बैलजोडीही ठार झाली. जिल्ह्याच्या विविध ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. मुंबईत काल तुफान पाऊस झालाय. मान्सूनपूर्व पावसामुळे सर्वांचीच दाणादाण उडाली. अनेक भागात पाणी तुंबलेलं. साकीनाक्यात तर साचलेल्या पाण्यावर कचरा तरंगताना दिसला. तुंबलेल्या पाण्यातून संपूर्ण कचरा रस्त्यावर वाहत आला. लातूर जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे, तर दोन तासाच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. लातूर जिल्ह्यातून वाहणाऱ्या रेणा नदीपात्रात देखील पाण्याचा प्रवाह वाढलाय. अनेक भागातील वीज पुरवठा देखील खंडित झालाय. जोरदार पावसानं चांदेश्वरी धबधबा वाहू लागलाय. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील कासारीजवळ जोरदार पाऊस झालाय. नागरिकांच्या विहिरींना पाणी उतरण्यास मोठी मदत होणार आहे. रत्नागिरीत तब्बल सात तास बत्ती गुल होती. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी लाईट नव्हती. कुवारबाव, मिरजोळे आणि आजूबाजूचा परिसर अंधारात होता. त्यामुळे रत्नागिरीत पहिल्याच पावसात महावितरणच्या मान्सूनपूर्व कामांची पोलखोल झाली. पुण्यात पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातलाय. धनकवडी परिसरातील पद्मावती नगर सोसायटीची सी विंग खाली करण्याची नोटीस महापालिकेनं बजावली. पावसामुळे संरक्षण भिंतीजवळची माती वाहून गेली, त्यामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्याचं मनपानं म्हटलंय. यंदा एक महत्त्वाची बातमी आहे. तब्बल सत्तावन्न मुस्लिम देशांचा सहभाग असलेल्या आंतरराष्ट्रीय इस्लामिक संघटनेच्या बैठकीत पाकिस्ताननं भारताविरोधात प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जगातील सर्वात मोठं मुस्लिम राष्ट्राशी ओळख असलेल्या इंडोनेशियानं त्याला विरोध केलाय. दरम्यान इंडोनेशिया व्यतिरिक्त बहारीन आणि इजिप्तनं देखील पाकिस्तानच्या या प्रयत्नांचा विरोध केलाय. त्यामुळे मुस्लिम मित्र राष्ट्रांमध्ये भारताबाबत अपप्रचार करण्याचा प्रयत्न करत असलेल्या पाकिस्तानला तीन मोठ्या मुस्लिम राष्ट्रांनी धक्का दिलाय असंच म्हणावं लागेल.